नमस्कार शेतकरी मित्रांनो, 20व्या दिवशीच्या फवारणीनंतर 21व्या दिवसाचा गॅप देऊन आज 22व्या दिवशी M45 व सोलेमोन या दोन्ही औषधांच्या मिश्रणाची फवारणी करणार आहे. या फवारणी मागचा उद्देश हा आहे की M45 हे दावणी व करपा ह्या दोन बुरशीजन्य रोगांचे नियंत्रण करते व त्यामध्ये सोलेमोन हे द्राक्ष बागेवर जे काही थ्रिप्स नावाची रसशोषक किडींचा नायनाट करते. तर दावणी, करपा व थ्रिप्स या तिन्ही रोगांच्या निवारण करण्यासाठी ह्या औषधाची फवारणी करणार आहे. सोलेमोन या औषधाचे प्रमाण हे 1 मिली प्रति लिटर अशा प्रकारे घेतले आहे आणि हे जे प्रमाण आहे ते फिक्स प्रमाण आहे. कंपनी देखील हेच प्रमाण सांगते आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या वापरांवरून हेच प्रमाण योग्य आहे. आणि त्याचबरोबर M45 या औषधाचे प्रमाण हे 2 ग्रॅम प्रति लिटर ह्या प्रमाणात घेतले आहे. मित्रांनो, 22व्या दिवसाच्या फवारणीनंतर तब्बल 7 दिवसाचा गॅप देऊन 30व्या दिवशी प्लॅटिनो व कॅल्सीबी ह्या दोन औषधाची फवारणी करणार आहे. प्लॅटिनो हे एक प्रकारचे टॉनिक आहे जे पानांचा आकार व हिरवेपणा वाढवण्यास मदत करते व त्यामुळे बागेची काडी ही वाढण्यास मदत होते. बागेची व्यवस्थित शाखीय वाढ होते. त्याचबरोबर कॅल्सीबी हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ज्यामध्ये झाडांना zinc, ferrous, boron, manganese, copper, molybdenum ह्यासारख्या सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता बागेला होते. तर ह्या औषधांच्या मिश्रणाची फवारणी ही आज करणार आहे. प्लॅटिनो ह्या औषधाचे प्रमाण हे 1.5 मिली प्रति लिटर आहे व त्याचबरोबर कॅल्सीबी ह्या औषधाचे प्रमाण हे 1 ग्रॅम प्रति लिटर अशा प्रकारे घेऊन आज ही फवारणी करणार आहे.
मित्रांनो, 30व्या दिवशीच्या फवारणीनंतर तब्बल 9 दिवसांचा गॅप देऊन आज 40व्या दिवशी ऑर्गोस्टार, नो मिल्ड्यू आणि चिलेटेड मॅग्नेशियम ह्या 3 औषधांच्या मिश्रणाचा स्प्रे आज करणार आहे. ऑर्गोस्टार हे औषध बुरशीच्या निवारणाकरता वापरले जाते. दुसरे नो मिल्ड्यू हे औषध डावणीच्या रोगावर निवारण करण्यासाठी वापरले जाते. ह्या दोन्ही औषधांचा वापर मी मागील वर्षी फळ छाटणी यावेळी केला होता. याचेही मला उत्कृष्ट रिझल्ट मिळाले होते. ह्या वर्षीही फक्त एकदाच या दोन्ही औषधांचा स्प्रे करणार आहे. त्याचबरोबर चिलेटेड मॅग्नेशियम या अन्नद्रव्याचा स्प्रे हा मॅग्नेशियम या अन्नद्रव्याचा पुरवठा करण्यासाठी करणार आहे. ऑर्गोस्टार हे 1 मिली प्रति लिटर, नो मिल्ड्यू हे 1 मिली प्रति लिटर व चिलेटेड मॅग्नेशियम हे अर्धा ग्रॅम प्रति लिटर अशा प्रकारे घेऊन आज फवारणी करणार आहे. मित्रांनो, 40व्या दिवसानंतर 6 दिवसाचा गॅप देऊन आज 47व्या दिवशी ब्लू कॉपर आणि M45 या दोन्ही औषधांची पुन्हा एकदा फवारणी करणार आहे. मित्रांनो, 20 ते 47 या दिवसांमध्ये फवारणीचा खूप मोठा गॅप पडला आहे. याचे कारण ह्या दिवसामध्ये सबकिन तयार केली व 2 वेळा विरळणी केली. सबकिन तयार करीत असताना 7 ते 6 पानांवर शेंडा कट केला आहे व त्याचबरोबर जेथे दाट कॅनोपी किंवा काडी आहे अशा ठिकाणी काड्या कमी करून झाडावर सरासरी 50 काड्या ठेवण्यात आल्या आहेत. हे काम 2 वेळा करण्यात आलेले आहे.